माझा आवाज येत असेल आणि स्क्रीन जर तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल तर कमेंटमध्ये ओके पाठवा. स्क्रीन जर तुम्हाला व्यवस्थित दिसत असेल तर कमेंटमध्ये ओके पाठवा. रिस्पॉन्स द्या तुमचे, पाठवा कमेंट पटपट. स्क्रीन जर व्यवस्थित दिसत असेल, क्लिअर दिसत दिसत असेल तर कमेंटमध्ये ओके पाठवा. हा, पटपट जॉईन व्हा. ठीक आहे, काही हरकत नाही. आता बघा, अनेक पद्धतीचे प्रश्न विचारतात, ज्यामध्ये जवळपास पर्सेंटेज, ॲव्हरेज, त्याच्यानंतर कोडे, त्याच्यानंतर सरासरी, असे कितीतरी प्रश्न आणि कितीतरी टॉपिक आपण ऑनलाईन क्लासमध्ये बघितले आहेत. आता हा एक टॉपिक राहिला होता, तो त्या टॉपिकवर आपण आज सुरू करूया. प्रश्न असा आहे तो मित्रांनो की असे असा एक बॉक्स असतो आणि एक बॉक्स असा असतो. या बॉक्सच्या अवतीभोवती चार अंक, चार संख्या दिलेल्या असतात. दुसऱ्या बॉक्सच्या अवतीभोवती सुद्धा चार संख्या दिलेल्या असतात, चारही कोपऱ्यांवर. आता तुम्हाला दिसत असेल की या बॉक्सच्या अंदर एक संख्या आहे, असा एक प्रश्न आहे. महत्वाचा म्हणजे हा प्रश्न जवळपास दोन हजार एकवीसच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आलेला हा प्रश्न आहे. त्यामधून हा काढलेला प्रश्न आहे. मी दोन हजार एकवीसची प्रश्नपत्रिका आहे. तर त्यामध्ये हा प्रश्न आलेला होता. प्रश्न असा आहे की एक बॉक्स आहे, त्या बॉक्सच्या चार कॉर्नर आहेत आणि त्या चारही कॉर्नरवर चार संख्या दिलेल्या आहे आणि याचं तुम्ही काय करता ते करा म्हणते, गुणाकार करा, भागाकार करा, बेरीज वजाबाकी करा, जे तुम्हाला शक्य होत असेल ते करा. आणि हे सर्व केल्यानंतर याचं उत्तर किती आलं पाहिजे म्हणते, दोनशे पंचेचाळीस, टू फोर फाईव्ह. आता तुम्ही ते कसं करता ते आपल्यावर आपल्यावर आहे. आता आपण कसं सॉल्व्ह करतो ते आपल्यावर निर्भर आहे. चार संख्या आहेत, त्या चार संख्यांमधून आपल्याला दोनशे पंचेचाळीस उत्तर आलं पाहिजे, अशा पद्धतीनं त्या चारही संख्यांना आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे.
आता जो सिक्वेन्स, जो नियम आपण इथं लावला, म्हणजे जे जे पण करून, गुणाकार करून, भागाकार करून, बेरीज किंवा वजाबाकी करून, जे करून जे पण करून आपण जो नियम इथं लावला तोच नियम आपल्याला इथं अप्लाय करायचा आहे. जसं की हे सर्व चारही संख्या वापरून जसं दोनशे पंचेचाळीस उत्तर आलं, तसंच या चारही संख्या वापरून बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार जे काय असेल ते सर्व वापरून या प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी कोणता ऑप्शन येईल तो ऑप्शन आपल्याला शोधायचा आहे. त्यासाठी त्यांना ऑप्शन सुद्धा दिलेले आहेत. पहिला आहे एकशे ऐंशी, दुसरा आहे तीनशे एकोणनव्वद, तिसरा आहे चारशे एकोणीस आणि चौथा आहे नन ऑफ दिस. दोन हजार एकवीस मधील प्रश्नपत्रिकेमध्ये हा प्रश्न होता. एका मार्काला हा प्रश्न असतो आणि काही कठीण नाही आहे, अगदी सोपा असा प्रश्न आहे. आता बघा ते ट्रिक काय आहे ते मी तुम्हाला सांगतो पहिले. आता बघा सर्वात पहिले करायचं काय, हे तर आहे, याच्यामध्ये एक तर बेरीज करायला लागते, एक तर वजाबाकी किंवा गुणाकार किंवा भागाकार, चारही स्टेप वापरावे लागतात. आता त्या चार स्टेपमधून आपण कोणती स्टेप, कोणत्या स्टेपमध्ये हा नियम गणित बसतो, कोणत्या स्टेपमध्ये, कोणत्या स्टेपच्या नुसार हा गणित हे उत्तर बरोबर येतो ते आपल्याला आता बघायचं आहे. ठीक आहे, आता पहिले आपण याला सॉल्व्ह करूया. ठीक आहे, आपण एक काम करूया, दोनशे तेवीसला चारशे अठ्ठावीस सोबत बेरीज करूया. ठीक आहे, काय करू आपण, याची बेरीज करू, कोणासोबत, याच्यासोबत. ठीक आहे, करू आपण दोनशे तेवीस अधिक चारशे अठ्ठावीस. ठीक आहे, काय करत आहोत आपण, याची बेरीज याच्यासोबत करा, समोरासमोरचे कॉर्नर आपण घेत आहोत, याची बेरीज समोरच्या कॉर्नर सोबत. ठीक आहे, दोनशे तेवीस अधिक चारशे अठ्ठावीस, बरोबर, या कॉर्नरवर दोनशे तेवीस, या कॉर्नरवर चारशे अठ्ठावीस, दोघांची बेरीज करत आहोत. आठ आणि तीन अकरा, अकराशे एक, हातचा आला एक, दोन आणि दोन चार आणि एक पाच, चार आणि दोन सहा, किती आलं उत्तर, सहाशे एक्कावन्न आलं. ठीक आहे, आता आतापर्यंत आपण फक्त दोनच संख्या घेतल्या आहे, आपल्याला सर्व संख्या वापरून दोनशे पंचेचाळीस हे उत्तर आणायचं आहे. आतापर्यंत फक्त आपण दोनच संख्या वापरल्या, ज्यामध्ये आपलं उत्तर काय आलं तर सहाशे एक्कावन्न एवढं उत्तर आलं. ठीक आहे, ज्या पद्धतीने आपण या दोन संख्यांमध्ये बेरीज केली त्याच पद्धतीने आपण या वरील ही संख्या आणि ही संख्या या दोन संख्यामध्ये बेरीज करून पाहू. ठीक आहे, करू मग आपण. पहिले वरती किती आहे, एकशे तेवीस आहे म्हणून एकशे तेवीस लिहिलं, प्लस खाली किती आहे दोनशे त्र्याऐंशी आहे म्हणून दोनशे त्र्याऐंशी लिहिलं. आता काय करत आहोत आपण, वरच्या कॉर्नरची बेरीज करत आहोत खालच्या कॉर्नर सोबत. ठीक आहे, एकशे तेवीस अधिक दोनशे त्र्याऐंशी या दोघांची आपण बेरीज करतो. तीन आणि तीन आणि सहा, आठ आणि दोन दहा, दहाशे झिरो, आजचा आला एक, दोन आणि एक तीन आणि एक चार, किती आलं चारशे सहा. चारही संख्या आपण वापरल्या, याची बेरीज या कॉर्नरची बेरीज या कॉर्नर सोबत केली असता आपल्याला किती मिळालं सहाशे एक्कावन्न. या कॉर्नरची बेरीज या कॉर्नर सोबत केल्यानंतर किती मिळालं आपल्याला चारशे सहा मिळालं. आता पुढे आता नेमकं करायचं काय, हे जे दोन संख्या आलेल्या आहेत या दोन्ही संख्यांची करायची वजाबाकी. आता करूया मग आपण या वजाबाकी करू. आता वजाबाकी केल्यानंतर करू मग आपण सहाशे एक्कावन्नची वजाबाकी करू.